करून ताईंना वेळ होईल.
हो. चला, आता आपल्याला गेम खेळायची बरं का.
मला कालच म्हणत होते, म्हटलं मी करतो स्वयंपाक.
बापरे, कुठला गेम आहे ताई?
हो, गेम काय आहे त्यांना
युनिक गेम आहे, युनिक.
वाव.
गेम त्यांना समजून सांगा.
काहीतरी नवीन.
एक अक्षर आहे, त्यांनी लिहिलंय बरं का.
हा.
ते मी सगळ्या चिठ्ठ्या टाकते, सगळ्यांनी एक एक घ्या.
नाही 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 नाही, ज्या एका एका नंबरला त्यांच्या समोर जाऊन ती चिठ्ठी द्या, नाही तर
हा.
हो का?
मग घ्या प्रत्येक आत्ताच घ्या.
नाही तर असं टाकते ना, सगळ्या आपापल्या असू द्या.
जमन जमन.
आणि नंतर मग काय करायचं?
त्याचा जो शब्द आहे त्याच्यासारखं गाणं म्हणायचं.
बाई, गाणं म्हणायचंय, बापरे.
नाही तर सगळ्यांनी साथ द्यायची.
संगीत ताई लाजल्या बरं का गाणं म्हणायला. <laughs> लाजायचं नाही.
बघा, चला रेडी.
अहो, तुमची हौस पूर्ण करायची.
नाही, असं करू ना मग, गाणं लावूया आणि डान्स करूया.
ऐका. नाही नाही नाही, तुम्हाला डान्स करायचे तर करा मग.
डान्स आम्हाला येत नाही बाई.
ए, फक्त म्हणजे गाणं ओळखायचं, तुम्हाला साथ देणार का सगळे, आहे की नाही?
हा,
चला, रेडी का?
हा, तसं चालेल.
पण स्टार्टिंग तर तुम्हालाच करायला लागणार आहे.
चला घ्या, कोणती पण घ्या. दगड फेक घ्या. ए, उठा, उठा, घ्या.
हे बघा, चिठ्ठ्या घ्यायला कशा सगळ्या वाकल्यात बघा.
मला वाचायला येत नाही.
घेतली का?
हा.
आणि सगळ्यात पहिल्यांदा समीरताई लाजत होत्या आणि त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा उचलली चिठ्ठी.
चार चार राहिल्या, पाच राहिल्या.
जर गाणं नाही आलं तर म्हणा, थोडं करा.
काय अक्षर आलं?
हा, सगळे म्हणा, फक्त ओळखायचं. दिसतंय का?
ए बाप.
अगं बाया, यांना चष्मा.
भारी गाणं मावशी, तुम्ही तर म्हणा.
चला ताई, सुरुवात.
हे चिठ्ठ्या उडायला लागले.
मावशीच्या उठल्या चिठ्ठी पण घ्या ना.
चिठ्ठ्या ठेवा, चिठ्ठ्या ठेवा.
ते एक्स्ट्रा आहे का? घ्या तुम्ही जाऊन म्हणा.
एक्स्ट्रा.
म्हणू का?
हा.
दोन.
थांब थांबा, तुम्हाला काय अक्षर आले ते सांगा पहिल्यांदा.
काय आले बाबा?
दिल दिल.
दीदी.
वा, मस्त.
वाव,
दीदी आलं का?
गाण्याची सुरुवात दिल से.
खूप छान.
दिल ने दिल से क्या कहा, सुन.
क्या जरा
जरा सुंदरा.
हो रहा है.
क्या है पुढं?
हो रहा है क्या कुमार सुन,
सुंदरा सुंदरा.
आगे नहीं पता.
काय म्हणा.
मौसम बहारों का, अरे या.
अरे या.
अरे
एवढंच येते बाई.
आपल्याला पण तेवढंच येतंय.
क्लॅप क्लॅप करा ना.
ए, टाळ्या वाजवा.
तुमचं काय आलं बरं?
मला गाणं येत नाही सागर.
ए, बोला, ओळखा तरी.
हा?
सागर.
वाव, छान गाणं आहे.
वाव, किती.
ए, सागर किनारे.
ओळखले की तुम्हाला सागरचं गाणं काय आहे?
म्हणा म्हणा.
ए, ए,
सागर किनारे म्हणा की सागर किनारे.
हा, बघा बरं.
किनारे आगे किनारे.
सागर किनारे
दिल पुकारे तू जो नहीं
ये दिल पुकारे तू जो नहीं तो मेरा कोई नहीं है.
तो कोई नहीं है, सागर किनारे.
ओ.
हो गया बस.
आगे.
हो, यांनी म्हणा.
टाळ्या वाजवा, टाळ्या. गेली का, गेली का?
वाव.
ए, त्या चिटिंग करताय.
ए, पहिले सगळे नाही म्हणत होते, सगळे हॅपी झाले बघा आता.
मग
नाही म्हणू ना.
आता पाटील ताई,
पण त्या
हो, काय नाव आहे बोला.
पाटील ताई.
नाही, यांचं आता मी आठवण करते ना माझं.
हा.
ए, म्हणा की आठवण करून देते पाठ.
नाही ना,
काय काय
आठवण करून देते.
मी गाणं आठवण करते.
काय?
नाही, पण यांनी तुम्ही बोला.
ठीक आहे, सांगा मला बायकांनो.
बाई.
आखे.
बायकांना
काली काली.
हा. म्हणा का? ए, म्हणा.
काय शब्द काय आहे?
एक काली काली आहे.
पहिल्यांदा ऐका, पहिल्यांदा सुरुवात तुम्ही करायची, अक्षर तुमचं आहे, नंतर तुम्हाला साथ देणार.
आम्ही तुम्हाला साथ देणार.
म्हणा.
नाही मग. म्हणा की.
म्हण की बाई, एक काली काली आहे.
हा, काली काली आखे.
काली.
टुरुरु, टुरुरु.
ए गोरे गाल. ए तिरकी तिरकी नजरे. ए हिरवी हिरवी चाल.
अहो, पुढं म्हणा ना.
ए, बोला त्याला सांगते की.
येते तर बोलायचं काय नाही.
अहो, म्हणा.
बोला की पवार ताई.
हुआ रहा ये काली काली आखे टुरुरु टू.
गोरे गोरे गाल.
दुसरी बोलायला.
वाव.
मस्त.
आता ज्या लाजत होत्या त्या समगीरताईचा नंबर आहे.
काय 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 तुमचं नाव काय हे गाण्याचं?
छकुला. वाव, कसलं भारी आहे.
माझा छकुला.
छकुला.
मला तरी यायला लागलं.
माझं सोनल सोनुला, माझं छकुल छकुल.
माझा सोनुला, माझा छकुला, माझा सोनुला. पुढं काय?
जसं हे.
पुढे काहीच नाही.
काय खाट्याळ आहे ना काहीतरी.
गाणं लागलं की बोलता येतं ना असं.
ताई, ठीक आहे, चला.
कसं दिसतो?
धावतो शोभा.
अहो, ती माहेरच्या साडीमधले.
माझा छकुला सोनूला.
ते सोनूला आहे वाटतं ना?
हा. माझा छकुला माझा सोनूला असं आहे आणि पुढे काहीतरी
चला, कोणता आलाय ना?
आगे चल, एवढं वेळ भरपूर झालं.
किती छान गाणे
अरे
वाव म्हणा की ताई.
बघा.
वा, हे तर छान गाणं आहे बघा.
काय
जान.
आयुष्यपत.
तुम्ही गाणी काय
जान.
ओ मेरी जान.
जानम ओ मेरी जानम, जानम ओ मेरी जानम.
पाच म्हणाला तुम्हाला येतं.
बस का, एवढंच का?
खोए खोए आंखों में सपने लगे हैं, सपने तुम्हारे सनम, जानम ओ मेरी
चिरा उठून गेलाय.
गाणं छान आहे ते जान मोरायला.
जानम.
छान होत ना?
ए, पण शब्द जान होता ना.
खूप छान होता.
किती छान गाणं होतं जानवरून.
ताई, किती तयारी केली तुम्ही खरंच.
हा.
ताईने छान
मावशी.
हम्म.
मस्त आहे मावशी, गाणं म्हणा.
अंताक्षरी खेळले.
आता मावशीच.
मावशीचं काय गाणं आहे?
धरा.
मावशी, फक्त मावशी मस्त गाणी ऐकत असताय तुम्ही.
सांगा आपण चला.
मावशीचं काय नाव आहे?
हो नाही.
चला म्हणे मावशी सोबत.
मावशी, म्हणा तुम्ही.
मग पाहत एखाद्या.
एक सफर है.
है सुहाना यहाँ कल क्या हो किसने जाना, जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना.
उडली उडली.
उडले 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 उडले. आपण FWC मध्ये हे गाणं घेतलं होतं, आठवतंय का?
आम्ही वेलफेअरमध्ये म्हणलं होतं का?
हे गाणं आम्ही वेलफेअर मध्ये म्हणलं होतं.
आता तुमचं.
गुलाबी
अरे वा वा वा.
हा, चला.
गुलाबी साडी आणि
अभी आ लाले लाल लाल.
दिसते मी भारी राजा, फोटो माझा काढ.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी राजा माझा फोटो.
अभी साडी झाली लाल लाल दिसते माझा फोटो काढ.
दिसते मी भारी.
राजा फोटो माझा काढ.
हा, पाटील ताई तुम्ही राहिले.
आता आता
मराठी सॉन्ग.
हो, त्यांचं होते आधी त्यांचं. तुमचं शब्द आहे.
हो पाटील ताई म्हण.
आता आहे मन.
तुमचं कोणतं आहे हो?
मन.
माझं झालंय.
वाव.
कोण?
क्यों तुम्हें चाहे मेरा मन, ना जाने जुड़ गया कैसे ये बंधन,
कैसी ये दीवानगी,
कैसा ये दीवानापन.
मेरा
मेरा मन.
पाठक तर परत दुसरं गाणं म्हणायचंय का ताई? चिठ्ठी.
इकडे आलती.
चिठ्ठी.
किती छान गायलंय मी.
चला, तुमचं राहिलं का?
अगं, आपण त्याचं बघ.
त्यांचं राहिलं वाटतं.
त्यांची आई वतनवर ना चिठ्ठी.
अरे हेच तुमचं राहिलंय का?
जो व्यक्ती नाही म्हणायचं चिठ्ठी घ्यायचं तो व्यक्ती दोन दोन
तुमचं राहिलंय ना?
माझं
संगीत तुम्ही राहिले ना?
चिठ्ठ्या उघडतोय. झालं.
अहो एखादं ते 26
छकुला.
शकुला
जानेवारी नाही, एखादं 26
अहो, हे दुसरं गीत
ए
जानेवारीचं एखादं गाणं म्हणायचं कुठं आलंच नाही.
ए म्हणा. अहो, टाकलेलं पण आली नाही ना चिठ्ठी.
ऐका, ऐ, या दोघी राहिले का? आपल्याला काढलंय.
हा, तुमचं राहिलंय की.
धरा.
आणि देह तो है वतन.
हे म्हणा गाणं खरमाताई, मेघाताई, कोणता आलाय?
ए थांबा ना, शेवटी आता ह्यांचा नंबर.
तुमचं मला पहिल्यांदा.
चला ए, माझा शब्द आलाय भगवान. मी म्हणते, तुम्ही मला साथ द्या.
हाँ.
भगवान.
काय नाव आहे?
ये तो सच है कि
की
भगवान है, है मगर फिर भी अनजान है, धरती पे रूप माँ बाप का, उस विधाता की पहचान है.
भगवान धरती पे रूप माँ बाप
ये तो सच है कि भगवान है.
जन्म जन्म देती है जो माही से
पुढं म्हणा, जन्मदाता है.
जन्मदाता है वो, जन्म देती है ऐसा है.
प्यार जिनसे मिला थाम के उंगली.
जिनकी उंगली में
है बचपन जला.
ओ.
आपण छान गायलं.
होठों पर
सपने बुनती नजर,
थाम जो वार
हंस के हर दुख सहे,
ये तो सच
के रूप में है प्रभु आपसे.
ममता के रूप में है प्रभु, धरती पे रूप माँ बाप का, उस विधाता की पहचान है. बस.
जन्म देती है उसी से जगत है उस विधाता की.
झालं का बाई? नाही, तू उलट बोलली ना.
काय आता तेवढं.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार.
आई माझी परत म्हणत आहे.
मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार.
दिला
तळपत्या उन्हात त्या रानात.
रग रग रानात दिसते.
आई या.
असंच काहीतरी आहे, आपण कधी ऐकत
लय छान गाणं काढते ना आपली आज. काही नाही.
चला सुरू.
चला, करा सुरुवात.
तुमच्याकडे सुरुवात.
त्यांच्यापासून सुरुवात करा.
हे नको ग.
करा, जाऊ द्या.
आता काय?
ताई फर्स्ट.
झालं आता, लास्ट ये.
हे काय आता?
उखाना.
मोबाईल.
ए बाई. मोबाईलला नाही बाई.
ते जरा वेळ तिथं ठेवा.
टिंब टिंब येतंय बघ.
टिंब टिंबच म्हणा.